हेलो गाइस, तो देख सकते हैं हम आए डोंगर पर और ये रहा हमारा होम। आपको झूम करा के दिखाता हूँ। ये जो है ये ब्लर हो रहा है थोड़ा सा। ये होम है, उसके साइड का वो शेड है, वो पेड़ से अच्छा दिख नहीं रहा। और ये हमारा मला है, इसको बोलते हैं मळा, मळा इसको बोल, याला म्हणतात पिपळाचा मळा।
महाराष्ट्रीयन आहे ब्रो आपण.
<laughs> तर याला पिपळाचा मळा का म्हणतात माहिती का गाईज? तर हे बघू शकतात, हे आमचं पिपळाचं झाड आहे. हे जवळपास 400 वर्षापूर्वीचं आहे, असं चार पिढ्याचं म्हणतात. आणि त्याच्या खाली जो ऊस दिसतो तो आपलाच ऊस आहे. त्याच्यानंतर हे बघू शकता तुम्ही वातावरण बघा हो, हे बघू शकता तो वातावरण बघायला हे आलेलं आहे. <laughs> याचं घर बघायचं तुम्हाला काहीच. आता बघा आपलं आता येणे 100 एक झूम नाही होणार आपल्या अल्ट्रामध्ये, पण तरी बी जराशिक झालंय. तर ते व्हाईट दिसतंय ते त्याचं घर आहे. झालंय बऱ्यापैकी झूम अशा. पण त्या अलीकडचा बबलचा ऊस आहे.
फुकट दिलाय का? फुकट पैसे दिले तर पैसे.
<laughs> लय मोठे दिले तर. आणि गाईज इकडे बघू शकतात हे तळे, हे आमच्या हिवरशिंग्याचं तळ बरं का. तुम्हाला तळे दाखवतो किती दिसतात आमच्या डोंगरावर. आम्ही सध्या डोंगरावर आहेत. हे हिवरशिंग्याचं तळ, त्याच्यानंतर हे बेलुराचं तळ.
झूम करो, झूम करो.
झूम करून दाखवतो. हे बेलुराचं तळ.
आउट.
त्याच्यानंतर रिवर्स होत. हे आमचं गाव हिवरशिंगा हे दिसतंय ते.
नारायणगड आहे डोंगरावर वर.
आणि हे जो डोंगर दिसतोय तो नारायणगडचा डोंगर आहे. त्याच्या साईडला पौंडूळचं तळ.
पौंडूळ.
तसंच इकडं आलं का हे खोकरमाव लागतं. खोकरमावच्या वर काय आहे तिकडं?
तागडगाव.
तागडगाव. आणि तुम्हाला जर बारीक दिसा ते दिसतंय हे दिसतंय का व्हाईट व्हाईट ते?
डोंगराच्या वरून, तागडगाव.
तागडगावचं तळ. <laughs> लगेच आणि हे खोकरगावचं तळ.
आणि हे खोकरमाव. आणि इकडं फिरलं की
आणि ही बरगवाडी घुगवाडी इकडं. आणि हे डोंगर बघू शकता ते जवळागिरी आणि डबल आहे आपलं हे तळ. इकडं तुम्ही अजून ते वंजरवाडी बी बघू शकतात, राजुरी थोडी बघू शकतात. म्हणजे.